नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आज स्वयम 365च्या या नव्या एपिसोडमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण काय समजून घेणार आहोत माहिती आहे? तुमचं दिसणं आणि असणं. हा, तुम्हाला लक्षात आलं असेल की कुणालाही आपण बघितलं की पहिल्या क्षणाला त्याचं दिसणं जे आहे ते आपल्या नजरेत भरतं आणि त्याप्रमाणे आपण त्या व्यक्तीबद्दल काय जे काय गेस करायचं ते करतो, त्याचं आपलं एक मत बनवतो. तेव्हा आपलं दिसणं कसं असलं पाहिजे म्हणजे बाह्यरूप, याच्याबद्दल आता आपण जरा बोलणार आहोत. कसं आहे, आपलं दिसणं जर चांगलं असेल आणि समोरच्याचं मत आपल्याबद्दल त्यातून चांगलं होत असेल तर आपला आत्मविश्वास वाढतो. हा खूप महत्त्वाचा भाग आहे. आपण कसं आहे, आरशासमोर उभं राहतो. आपण सुरुवातीलाच म्हटलं होतं की आरशासमोर उभं राहायचं आणि स्वतःकडे बघायचं. तर स्वतःकडे बघितल्यानंतर आपल्याला काय लक्षात येतं बघा, पार केसापासून पायापर्यंत सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा. केस कसे आहेत, ते रंगवायला पाहिजेत का, त्यांची लांबी कशी आहे, ती आखूड करायची कशी करायची. लांबीच्या बाबतीत अर्थात बायकांच्या बाबतीत हा प्रश्न जास्त उभा राहतो. केसांची काही वेगळी रचना करून आपण अधिक छान दिसू का, या सगळ्या गोष्टींचा विचार करता आला पाहिजे. त्याच्यानंतर येतात कपडे. कपडे कसे आहेत, ते स्वच्छ आहेत, ते व्यवस्थित इस्त्री केलेले आहेत, नीटनेटके आहेत, आपल्या शरीराला अंगाला फिट बसतायत व्यवस्थित, है ना. आणि आपलं जे व्यक्तिमत्व आहे, आपली उंची किंवा इतर सगळ्या गोष्टी, उंची जर जास्त असेल तर तुम्ही उभ्या रेघांचे कपडे नको वापरायला, किंवा जर बुटके असाल तुम्ही तर त्याच्यामध्ये तुम्ही उभ्या रेघांचे वापरले तर तुम्ही अधिक चांगले दिसाल. शर्ट जो आहे तो जनरली फिकट रंगाचा असावा, तर पॅन्ट गडद रंगाची असेल. कधी उलटं केलं, तुम्ही गोरे आहात की कसे आहात की सावळे आहात, त्याप्रमाणे सुद्धा रंग कुठला वापरायचा तुमच्या शरीरावर, तुमच्या प्रतिष्ठेप्रमाणे, तुमच्या व्यवसायाप्रमाणे, तुमच्या दिसण्याप्रमाणे कुठला रंग शोभून दिसेल, कुठलं डिझाईन शोभून दिसेल, तुम्ही कुठे आहात, तुमच्या आता डॉक्टर म्हटलं तर कन्सल्टिंग रूममध्ये आहात का, व्यवसायाच्या ठिकाणी आहात का, की तुम्ही ट्रिपला गेलेला आहात, की एखाद्या गाण्याच्या मैफिलीला गेलेला आहात, त्याप्रमाणे तुम्हाला शोभेल असा आणि तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल असा ड्रेस, असा पोशाख, असे कपडे तुम्ही घातलेले पाहिजे. आणि आपल्या अंगावर काही गोष्टी म्हणजे उदाहरणार्थ घड्याळ असतं, आपलं ब्रेसलेट घालतं, कुणी कानातले, आता आजकाल पुरुष सुद्धा कानातले घालायला लागलेले आहेत. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे छोटे छोटे बदल आहेत असे घडवून आणता येतात आपल्या शरीरामध्ये. आपण काय घालणार आहोत, बूट घालणार आहोत, चप्पल घालणार आहोत, स्लीपर घालणार आहोत, मोजडी घालणार आहोत, ते पण विचार केला पाहिजे. आपला बेल्ट कसा आहे, अशा बारकाईनं प्रत्येक गोष्टीवरती विचार करून तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये छोटे छोटे बदल घडवून आणत गेले पाहिजे. त्याचं लोकांकडनं होणारं ॲप्रिसिएशन याच्याप्रमाणे तुम्ही ठरवू शकता. पण ह्या ॲप्रिसिएशनबद्दल लोक आपापल्या ह्याच्यात असतात, आपापल्या कामधंद्यात असतात, आपापल्या विचारात असतात. त्यामुळे खूप सारखं जसं आपण व्हॉट्सअपवर टाकतो, फेसबुकवर टाकतो, मग लगेच आपल्याला लाईक्स किती आले, आले की नाही याची चिंता करतो, काळजी करतो, तसं करून उपयोग नाही. थोडा संयम बाळगला पाहिजे आणि आपल्या आपण स्वतःला कसे दिसतो ह्याच्यावर विचार करून आपली आपली शाबासकी द्यावी, आपापलं साजरं करावं छान दिसणं, तर ते जास्त चांगलं होईल. आणि हे जे बदल जे ते हळूहळू आणि सातत्यानं स्थिर असे बदल करत गेलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला आनंद मिळू शकतो. आणि ह्याच्यात मिळणारं छोटं छोटं यश सुद्धा तुम्ही साजरं करा. शरीराच्या ह्या बदलाच्या क्षमतेचे आभार माना. लोकांच्या समोर जाण्याचा आत्मविश्वास तुमच्यामध्ये निर्माण होऊ शकेल. अर्थात हे झालं बाह्य रूपाबद्दल. आता अंतर्मन, हो अंतर्मन ते तर आणखी जास्त महत्वाचं आहे. ते बदलणं अगदी शक्य आहे. अर्थात आपल्याकडे म्हणी आहेत, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. <laughs> अशा म्हणी उलट तुम्हाला निराश करतात. आणि अशा म्हणींच्या सोबतच इतर गोष्टी असतात. काय करणार, माझं नशीबच असं आहे ना, त्यामुळे या घरात आहे, त्यामुळे ह्या पद्धतीनं आर्थिक परिस्थिती अशी आहे, माझं नशीब असं ना म्हणून माझं असं झालं, असं म्हणत आपापल्या व्यक्तिमत्वाला, नशिबाला दोष देतो. किंवा मग कधीतरी जीन्समध्ये माझ्या हे आहे, काय करणार, पिढीजात आलेल्या गोष्टी आहेत, जीन्स काय बदलता येणं शक्य नाही. पण आपण काही जीन्सचे गुलाम नाही आहोत, आपण बदल करू शकतो. अरे प्रयत्नांती परमेश्वर म्हणून पण म्हण आपल्याकडे आहेच ना. बदलायला पाहिजे, स्वतःला बदला हा महत्वाचा भाग आहे. बदलायचं म्हणजे काय? एक पहिली गोष्ट, कितीतरी निगेटिव्ह गोष्टी ज्या आपल्या आजूबाजूला घडत असतात, आजूबाजूला असतात, त्याचा परिणाम आपल्यामध्ये ज्या निगेटिव्ह विचारातनं होतो त्याच्यातल्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगतो. एक म्हणजे चिंता. कुठल्याही गोष्टीची काळजी करत बसणं हा एक महत्वाचा भाग या सगळ्या ह्याच्यामध्ये दुःख देणारा किंवा जास्त त्रास देणारा, आपल्याला आजारी पडणारा असतो.
चिंता नेते चितेकडे असंच म्हटलं जातं. तर कशाची काळजी करण्यापेक्षा काळजी घ्यायला पाहिजे. काय आपल्या अडचणी आहेत, काय प्रसंग आहेत, कशाला आपल्याला तोंड द्यायला लागतं, त्याच्यावर कशा तऱ्हेनं आपण मात करू शकतो किंवा कशाप्रमाणे आपण ते बदलू शकतो, ह्या गोष्टीचा शांतपणे विचार करणे म्हणजे काळजी घेणे. काळजी करणे हे केव्हाही चूकच. दुसरी गोष्ट असते भीती. भीती तुमचा आत्मविश्वास घालवूनच टाकते. हो, मला इलेक्ट्रिकच्या सामानाची भीती वाटते, मला आणखी कशाची भीती वाटते, एखाद्या इन्स्ट्रुमेंटची भीती वाटते, मला ऑपरेशन करण्याची भीती वाटते, मला कुठलीही गोष्ट करायची भीती वाटते. असं जेव्हा तुम्ही म्हणता त्यावेळेला तुमचं काम जे आहे, जे करायचं असतं तुम्ही ते करता येत नाही तुम्हाला, त्याच्यातला आत्मविश्वास तुम्ही गमावून बसता. त्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे, त्याचं काय हे म्हणजे त्याचं रचना काय आहे, त्याच्यामध्ये सेफ्टी प्रिकॉशन्स काय घ्यायला पाहिजे, कशी सुरक्षा आपण त्याच्यामध्ये बघायला पाहिजे, हे सगळं बघून भीतीवर मात करता येते. त्या पद्धतीनं त्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे. राग, जे माणसं रागीट असतात, रागवत असतात, सारखे संताप करत असतात, ते कायम म्हणतात काय करणार, माझ्या आजूबाजूला सगळी माणसं जी असतात ती वाईट आहे, ती मला त्रास देतात, मला रागवायला भाग पाडतात, अशासारखं म्हणतात. पण जेव्हा हे बोट आपण असं इतरांकडे सगळ्यांकडे दाखवतो ना, त्यावेळेला खरं म्हणजे उरलेली चार बोटं आपल्याकडे असतात. ही आपली जबाबदारी आहे. राग मला येतो, मग मी त्याच्यावर काम करून राग येणार नाही याच्यासाठी काय करायचं याचा विचार केला पाहिजे. गरज असेल तर आपली विचारांची दिशा बदलली पाहिजे आणि त्याच्यावरती थेट विचार करून काम केलं पाहिजे. संताप हा सगळा रक्तदाब असेल, डायबिटीस असेल, थायरॉइड असेल, हार्ट अटॅक असेल, ह्या सगळ्या गोष्टींना सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे संताप. तो टाळलाच पाहिजे. आणखी एक म्हणजे लोभ. आता आपण TV मालिका बघतो, सिनेमे बघतो, आजूबाजूच्या जाहिराती बघतो आणि त्याच्याप्रमाणे आपल्याकडे अधिकाधिक वस्तू कशा येतील याच्यावरती आपण लोभ करत राहतो. पैसे अधिक मिळाले पाहिजेत आणि त्याच्यातनं वस्तू आपल्या हातात आल्या पाहिजेत. मग जर एखाद्याकडे मारुती असेल तर मग हुंडाई का नाही आहे असं म्हणणार, एखाद्याकडे मग तो लगेच म्हणणार नाही नाही त्याने तर मर्सिडीज घेतली, मला ती पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अशा तऱ्हेनं लोभ करत राहिला तर तुमचं मन कधीच आनंदी आणि समाधानी राहणार नाही.
जोशी काय बोलतील असं नावाचं एक नाटक होतं, त्याच्यामध्ये सारखं सगळे लोक त्या जोशींच्या बद्दलचा विचार करत असतात. असं नाही केलं पाहिजे. तेव्हा लोभ हाही टाळण्याची गोष्ट आहे. अर्थात दुसरी बाजू पण आहे. दुसऱ्याकडे मारुती आहे आणि माझ्याकडे मर्सिडीज आहे म्हणून त्याचा मद पण असता कामा नये. आपल्याकडे असलेल्या वस्तू, आपली प्रतिष्ठा, आपलं शिक्षण, आपले पैसे ह्या सगळ्या बाबतीत आपण जर मदाने मत्त होऊन वागत असू तर मग आपल्या आजूबाजूच्या माणसांना आपण क्षुल्लक लेखत असू, कमी लेखत असू, त्यातून आपलं आजूबाजूच्या माणसांबद्दलचं नातं त्रासात पडू शकतं. आणि शेवटी तुम्हाला जो काय आनंद समाधान नात्यांमधनं मिळवायचा आहे तो मिळवता येत नाही, तुम्हाला लोक टाळायला लागतात. म्हणून या कुठल्याही गोष्टीबद्दल मद मनामध्ये ठेवू नये. तसंच मत्सरही, माझ्याकडे नाही त्याच्याकडे आहे म्हणून मत्सर करणं, किंवा एखाद्या अमुक माणूस माझ्याशी असा वागला म्हटल्यावर त्याच्याबद्दल द्वेष मनात बाळगून आता त्याचा मी असा बदला घेणार आहे, तसा बदला घेणार आहे असं मनाशी प्लॅनिंग करत राहणं, ह्या सगळ्या गोष्टी त्रासदायक आहेत. ह्या सगळ्या गोष्टींना शांतपणे विचार करून हळूहळू का होईना आपण प्रेमात कन्व्हर्ट केलं पाहिजे. तर ह्या गोष्टी हे होते. कसं आहे, आपला भूतकाळ बदलणं कोणालाच शक्य नाही, पण वर्तमान काळात चांगल्या दिशेनं वाटचाल करून चांगलं वागून आपण आपला भविष्यकाळ मात्र निश्चितच बदलू शकतो. वर्तमान काळाला इंग्रजीमध्ये प्रेझेंट म्हणतात. हो, आपल्याला आयुष्यानं दिलेलं ते प्रेझेंटच आहे. तो प्रेझेंट, तो वर्तमान काळ आपण आनंदात समाधानात कसा घालवू शकतो याचा आधी विचार केला पाहिजे, सकारात्मक विचार करून. आणि कसं आहे, या बाबतीत सुद्धा खूप घाई करून चालत नाही, धीर धरला पाहिजे, पेशन्स ठेवला पाहिजे, आपण सुधीर झालो पाहिजे, तरच आपल्याला सगळ्या गोष्टी शांतपणे मिळत जातील. घाई करून काहीच उपयोग नाही. आणि एखादी गोष्ट समजा अचिव्हमेंट करण्यात थोडासा वेळ झाला, थोडंसं उशिरा झाली अचिव्हमेंट, किंवा एखाद्या गोष्टीची अचिव्हमेंट नाही करता आली, तर स्वतःला माफ करायला पण आपण शिकलं पाहिजे. आणि कुठल्याही गोष्टीचा पश्चाताप तर कधीच करायचा नाही. नाही, मी असं केलं असतं तर जास्त बरं झालं असतं, तसं केलं असतं तर मला हे मिळालं असतं, मी हे केलं असतं तर हे झालं असतं. अरे, भूतकाळात जगून काहीच होत नाही. भूतकाळाचा उपयोग कशासाठी करायचा? फक्त आपला वर्तमान काळ अधिक चांगला करण्यासाठी काय करायचं एवढाच विचार.
भूतकाळात होऊन गेलेल्या गोष्टींबद्दल काहीही मनात कुढून म्हणा किंवा मनामध्ये दुःख करून, मनामध्ये त्याच्यावर चिडचिड करून आपण आपलं नुकसानच करून घेतो. आपला वर्तमान काळ आपण खराब करून घेतो. त्यामुळे हे प्रेझेंट जे आहे ना, हे आपण सांभाळलं पाहिजे, जास्त छान तऱ्हेनं त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. तेव्हा मंडळी, आज आपल्याला स्वतःला बदलायचं आहे. तर काय होईल, तुम्हाला लक्षात येईल तुमच्यामध्ये पण खूप छान गोष्ट आहे. आणि मग तुम्हाला म्हणता येईल, एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भयवेण पार त्याचे वाऱ्यास वे पळाले, पाण्यात पाहताना, पाण्यात पाहताना, चोरून या क्षणैक त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक. तुम्हाला तुमच्यातला राजहंस शोधायचा आहे ना, तो निश्चित सापडेल. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणखी एक, ही मालिका जी सुरू आहे तुम्हाला आवडत असेल, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्यात बदल करत असाल तर त्या सगळ्या गोष्टी खाली कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला संकोच वाटतोय का, तर मग स्वतःच्या डायरीत लिहा. आम्हाला मुख्य महत्त्वाचं तेच आहे, तुमच्यात एक छानसा तुमचा राजहंस जागा व्हायला पाहिजे. आणि हो, एक निश्चित तुम्हाला तुमच्या सोबत तुमचे कुटुंबीय, आजूबाजूची माणसं, मित्रमंडळी त्यांच्यामध्ये पण हा बदल व्हावा असं वाटतं ना, तर जाणीवपूर्वक ही लिंक आणि आमच्या आधीच्या लिंकसुद्धा सगळ्या आपल्या मित्रमंडळींमध्ये, नातेवाईकांमध्ये जरूर पाठवा. रंगगंध Kalasakt Nyas हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. खूप छान छान गोष्टी तिथे आहेत. आणि हो, पुढच्या वेळेला आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आहार. तेव्हा पुढच्या एपिसोडची निश्चित वाट पहा. धन्यवाद.